त्यानंतर उदय ताजही मिटिंगचा बैठकांचा पार्लमेंटरी बोर्डचं काम आहे आणि यामध्ये स्थानिक पातळीवर आलेल्या सर्व प्रस्तावांना आम्ही मंजुरात दिली आहे या ठिकाणी विरोधी पक्षांसोबत आघाडी शक्यता आहे किंवा तसा प्रस्ताव आहे त्याच्यासाठी दोन दिवस शिवाय ते त्यांना दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या दोन तीन दिवसात सगळं चित्र स्पष्ट होईल मात्र तिकीट वाटपाची सगळी प्रक्रिया प्रदेश पक्षावरून पूर्ण झाली मागच्या अनेक दिवसांपासून हे कमबॅक सुरू झालेलं आहे बाबाजानी यांच्या प्रवेशापासून सुरू झालेली क्षमतेला ती थांबत नाही आणि थांब काही दिवस अजून वाट बघा आघाडी जी आहे यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर एक अजून मोठा स्फोट होणार आहे आणि काँग्रेसमध्ये महाविकास आघाडीची ताकद वाढेल आणि शिंदेकडे गेलेले किंवा अजित पवारांचे राष्ट्रवादी शिंदेसेना आणि भाजप या तिघांना त्या ठिकाणी पुरते आता कार्यकर्ते कंटाळलेले आहेत आणि ज्या भूमिकेतून ते त्यांच्याकडे गेले होते ते पूर्ण होत असताना प्रत्येक भावना एकंदरीत या सर्व मंडळीकडे तयार झाली होती त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आता सत्तेतल्या पक्षांना गळती लागलेली असेल आणि केवळ दलाल जे आहे हेच त्या पक्षामध्ये प्रतिक्रिया मिळेल आपल्याला आरोप

महानगरपालिकेच्या निवडणुका अजून घोषित झालेल्या नाही जी निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियेच्या प्रत्येक राजकीय पक्षाचा जो अधिकार आहे आणि त्यामध्ये आजोब बोलवणे मुलाखती घेणे आणि जिल्हा पार्लमेंटरी बोर्डाच्या सभा हा काँग्रेसची असणारी व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेचा एक भाग म्हणून घ्या संपन्न काही नेत्यांकडूनही मागतात की अजित पवार हे सत्तेतून बाहेर पडण्याची तयारी करते सोडण्याची तयारी होते फार प्रकार यांच्यासाठी सत्तेसाठी अजित पवार हे आहेत सत्तेसाठी आणि कारवाई होणे म्हणूनच या दोन कारणाकरता ते सत्तेत सहभागी झालेले सत्ता सोडून त्यांना करमणार नाही सत्तेशिवाय त्यांना राहता येणार नाही त्यामुळे मला वाटत नाही एवढे ते मत करतील थँक्यू जो दानिका मामला आहे हे क्लस्टर क्लिअर पुरा आपला दृष्टिका एक गैर व्यवस्था का एक नमूना है और इसका चुनाव के साथ में ये सीधा भ्रष्टाचार कर रहा हूँ इन्वेस्टिगेशन के लिए सरकार पर ही एक बड़ा बहुत बड़ा सवाल या निशान लगा है इसलिए उनका हर कार्य जो है वो तो बदकिस्मती से कहीं ना कहीं इसी संशय से उसको देखा जाता है चौबीस चौबीस घंटे का इंतजार करना ये उसमें सबसे 자, 네기, 네죠 どういうこと बंद सर इंटरव्यू जाऊन ¡Gracias!